नमस्कार, लाडकी बहीण योजनेच्या नव्या अपडेटमध्ये सर्वांचं स्वागत आहे. लाडक्या बहीण योजनेसंदर्भात महत्त्वाचं अपडेट समोर आलेलं आहे, महत्त्वाची माहिती समोर आलेली आहे आणि आत्तापर्यंत सर्वात मोठं अपडेट आहे. महाराष्ट्राच्या लाडक्या बहिणीचे जे निकष आहेत ते आता बदललेले आहेत. दोन अर्ज केले असल्यास तुम्हाला पात्र अर्ज ठरेल की नाही या संदर्भात महत्त्वाचं अपडेट समोर येते. तर लाडक्या बहिणींनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, खूप कामाची माहिती आहे. लाडक्या बहीण योजनेसंदर्भात मुख्यमंत्री यांनी पण मोठी घोषणा केलेली आहे आणि महिला व बाल विकास मंत्री आदिती तटकरे यांनी पण आजच्या कॅबिनेटमध्ये खूप महत्त्वाचे अपडेट आणि महत्त्वाची माहिती सांगितलेली आहे आणि ती माहिती काय आहे ते या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर लाडक्या बहिणींनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, खूप कामाची माहिती आहे. लाडक्या बहीण योजनेसंदर्भात आदिती तटकरे या काय म्हटल्या ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर लाडक्या बहीण योजनेसंदर्भात आदिती तटकरे यांनी खूप एक मोठं अपडेट दिलं, एक मोठी माहिती दिली. ती माहिती काय आहे ते या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर लाडक्या बहिणींनो, तुम्हाला जर काही तुमचं जे नाव चुकलं असेल,
चारचाकी यांनी काही कंप्लेंट्स आम्हाला आलेले आहेत, तर त्याच्याने आपण फक्त पॅन त्याच मुद्द्याची आपण पॅन महाराष्ट्र आपण स्क्रुटिनी करतोय.
तर आदिती तटकरे या काय म्हटल्या ते पाहूया.
आपण कुठेही विदाऊट कंप्लेंट आम्ही स्क्रुटिनी इनिशिएट करत नाही आहोत. त्याच्यामुळे मी स्पेसिफाय केलेलं आहे.
तर आदिती तटकरे यांनी सांगितले की या 5 बाबी पडताळणी केल्या जाणार आहेत. त्याच्यामध्ये जे लाडक्या बहीण योजनेसंदर्भात ज्या माता भगिनींनी एकदाच 2 वर्षाचा लाभ घेतला,
की या पाच बाबी इन्कम टॅक्स म्हणजे उत्पन्नामध्ये जर वाढ झालेली असेल, 2.5 लाखाच्या पलीकडे जर कुठल्या लाभार्थ्यांचं उत्पन्न गेलं असेल तर ते आता त्या योजनेसाठी लाभार्थी म्हणून पात्र नाही आहेत. जर दुचाकीच्या वर जर कोणाची वाहनं चार चाकीची असतील ते पात्र नाही आहेत.
तर आदिती तटकरे यांनी सांगितलं की जर तुमच्या घरी दुचाकी असेल आणि चारचाकी असेल तर ते दुचाकीवाल्यांना पात्र आहेत, पण जे चारचाकीवाले आहेत ते अपात्र आहेत. त्यांनी पण असं सांगितलं. एका महिलेने आधारवर नाव चेंज करून जर 2 फॉर्म भरले असतील तर ते सुद्धा आता फॉर्म अपात्र ठरणार आहेत आणि त्या महिलेचे अर्ज बाद ठरणार आहेत, असं आदिती तटकरे मुख्यमंत्री यांनी सांगितलेलं आहे. आणि लाडक्या बहीण योजनेसंदर्भात आदिती तटकरे यांनी खूप मोठी माहिती दिली आणि कोणाला कोणते 5 नियम आहेत, कोणते,
जर ते इंटरस्टेट जर मॅरेजेस झालेले असतील तर ते आता त्याच्यासाठी पात्र नाही आहेत. सरकारी नोकरी लागली असेल तर ते पात्र नाही आहेत. आणि आधार कार्ड आणि बँकचं हे जर नावामध्ये फरक असेल आणि त्यांनी ती लक्षात आणून दिलेली आहे तर ते पात्र नाहीत. पण याच पाच बाबींवर आपण पॅन महाराष्ट्र जी आहे ती आपण त्या संदर्भातली योग्य ती पावलं उचलत आहोत.
तर आदिती तटकरे यांनी सांगितलं की जी महिला महाराष्ट्रामध्ये त्या महिला होती आणि लग्न करून जर ते दुसऱ्या स्टेटमध्ये गेली असेल तर त्या महिलांचे सुद्धा अर्ज आता अपात्र ठरलेले आहेत.
चारचाकी यांनी काही कंप्लेंट्स आम्हाला आलेले आहेत, तर त्याच्याने आपण फक्त पॅन त्याच मुद्द्याची आपण पॅन महाराष्ट्र आपण स्क्रुटिनी करतोय.
तर त्यांनी सांगितलं की महाराष्ट्रामध्ये जर महिला राहत असेल, लग्न करून जर ती बाहेर गेली तर त्या महिलांना सुद्धा लाभ भेटणार नाही.
आपण कुठेही विदाऊट कंप्लेंट आम्ही स्क्रुटिनी इनिशिएट करत नाही आहोत. त्याच्यामुळे मी स्पेसिफाय केलेलं आहे
तर त्यांनी सांगितलं आहे कोणत्या अर्जाची पडताळणी केली जाणार आहे, कोणते अर्ज बाद केले जाणार आहेत, ही सर्व प्रश्नांची उत्तरे आदिती तटकरे मुख्यमंत्री.
की या 5 बाबी, इन्कम टॅक्स म्हणजे उत्पन्नामध्ये जर वाढ झालेली असेल, 2.5 लाखाच्या पलीकडे जर कुठल्या लाभार्थ्यांचं उत्पन्न गेलं असेल तर ते आता त्या योजनेसाठी लाभार्थी म्हणून पात्र नाही आहेत. जर दुचाकीच्या वर जर कोणाची वाहनं चार चाकीची असतील ते पात्र नाही आहेत.
तर आदिती तटकरे यांनी सांगितलं की 2.5 लाखापेक्षा जर उत्पन्न तुमचं असेल आणि तुमच्या घरी जर 2 चाकी सोडता जर 4 चाकी वाहन असेल तरीसुद्धा तुम्हाला पैसे भेटणार नाहीत.
जर ते इंटरस्टेट जर मॅरेजेस झालेले असतील तर ते आता त्याच्यासाठी पात्र नाही आहेत. सरकारी नोकरी लागली असेल तर ते पात्र नाही आहेत. आणि आधार कार्ड आणि बँकचं हे जर नावामध्ये फरक असेल आणि त्यांनी ती लक्षात आणून दिलेली आहे तर ते पात्र नाहीत. पण याच 5 बाबींवर आपण पॅन महाराष्ट्र जी आहे ती आपण त्या संदर्भातली योग्य ती पावलं उचलत आहोत.
तर आदिती तटकरे यांनी सांगितलं की जे पॅन आधार म्हणजेच ज्या महिलांचे आधार कार्ड जे महाराष्ट्रात होते त्यांचं लग्न झाल्यानंतर ते अदर स्टेटमध्ये गेले त्या महिलांना सुद्धा आता या योजनेचा लाभ भेटणार नाही. ज्यांच्या घरी 2 लाखापेक्षा जास्त उत्पन्न आहे आणि ज्या महिलांच्या घरी जर त्यांच्या घरी 2 चाकी सोडता 4 चाकी वाहन असेल तर त्यासुद्धा महिला अपात्र ठरणार आहेत. आणि ज्या महिलांनी एकाच आधारावरती नाव चेंज करून अनेक योजनांचा लाभ घेतला त्यासुद्धा महिलांना आता पैसे भेटणार नाहीत असं आदिती तटकरे बालविकास मंत्री यांनी सांगितलेलं आहे. आणि लाडक्या बहीण योजनेसंदर्भात आता परत छाननी सुरू होणार आहे आणि छाननी सुरूमध्ये झाल्यानंतर कोणत्या कोणत्या महिला या अपात्र ठरणार आहेत ते पण या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर लाडक्या बहीण योजनेसंदर्भात महत्त्वाचं अपडेट आणि महत्त्वाची माहिती पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून लाडक्या बहीण योजनेसंदर्भात काही निकष असतील, काही बातम्या असतील त्या मी तुमच्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करू. आदिती तटकरे बालविकास मंत्री यांनी असं सांगितलं की आता अर्जाची छाननी सुरू होणार आहे, पण कोणाच्या अर्जाची छाननी सुरू होणार आहे ते आपण जाणून घेऊया. तर ज्या महिलांच्या स्पेसिफिक तक्रारी त्यांच्याकडे आल्या त्याच महिलांचे अर्ज हे तपासले जाणार आहेत. म्हणजेच ज्या सरसगट ज्या महिला आहेत त्यांचे अर्ज तपासले जाणार नाहीत. ज्या महिलांचे अर्जाची तक्रार आलेली आहे म्हणजे ज्या महिलांच्या घरी दुचाकीपेक्षा 4 चाकी वाहन आहे, 4 चाकी वाहन आहे, ज्यांच्या महिलांचे उत्पन्न हे 2.5 लाखापेक्षा बाहेर आहे आणि ज्या महिलांनी आधारचे चुकीचे नाव देऊन 2-2 योजनेचा लाभ उचलला आहे अशाच महिलांचे अर्ज तपासले जाणार आहेत असं आदिती तटकरे यांनी सांगितलं.
आणि आदिती तटकरे बालविकास मंत्री यांनी असं पण सांगितलं की ज्या महिलांना आतापर्यंत एकही रुपया भेटला नाही त्यासुद्धा महिलांना आता पैसे पडणार आहेत, त्यांनी असं पण सांगितलं. आदिती तटकरे यांनी खूप मोठं जे अपडेट दिलेलं आहे आणि त्यांनी असं पण सांगितलं की लाडक्या बहिणीचे निकष हे कोणतेच बदललेले नाहीत, जे हमीपत्र आहे त्या हमीपत्राच्या नुसारच तुम्हाला ते पैसे भेटणार आहेत असं त्यांनी म्हटलेलं आहे. जे <clears throat> Aditi Tatkare यांनी म्हटलं की जे तुमचं जे हमीपत्र आहे, जे हमीपत्रावर तुम्हाला दिलेलं होतं त्यानुसारच आम्ही ते काम करणार आहोत.
चारचाकी यांनी काही कंप्लेंट्स आम्हाला आलेल्या आहेत, तर त्याच्यानी आपण फक्त पॅन त्याच मुद्द्याची आपण पॅन महाराष्ट्र आपण स्क्रुटिनी करतोय.
तर आदिती तटकरे यांनी सांगितलं की ज्या महिलांचे जे अर्ज आहेत ते अर्जाची तपासणी केल्यावरच तुम्हाला ते जे निकष आहेत ते पाहायला मिळतील. तर लाडक्या बहीण योजनेसंदर्भात तर आदिती तटकरे यांनी तर सांगितलंच होतं की <clears throat> ज्या महिलांचे त्रुटीमध्ये आहेत, समजा त्या महिलांचे ज्या महिलांचे अर्ज तपासणी बाकी होती त्या महिलांना आता इथून पुढं पैसे मिळणार नाहीत, ते तपासणी करणार आहेत. तपासणी झाल्यानंतर तर तपासणी झाल्यावरच त्या महिलांना पैसे पडणार आहेत असं आदिती तटकरे यांनी सांगितलं की ज्या महिलांचे अर्ज आता तपासून त्या महिलांना पुन्हा एकदा पैसे दिले जाणार आहेत आणि हे पैसे कोणाला दिले जाणार आहेत ते काय ते सगळं या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहूया.
चारचाकी यांनी काही कंप्लेंट्स आम्हाला आलेल्या आहेत, तर त्याच्यानी आपण फक्त पॅन त्याच मुद्द्याची आपण पॅन महाराष्ट्र आपण स्क्रुटिनी करतोय.
तर आदिती तटकरे यांनी असं पण सांगितलं की हे अर्ज तपासणी कुणाची होणार आहे, तर ज्या महिलांचे स्पेसिफिक ज्या तक्रारी म्हणजे ज्या अर्जासंबंधित तक्रारी आल्या त्याच महिलांचे अर्ज हे तपासले जाणार आहेत.
आपण.
हे दुसऱ्या कुठल्याही महिलांचं कोणत्या महिलांचे अर्ज तपासले जाणार आहेत, तर ज्या महिलांची कंप्लेंट आलेली आहे की या महिलांचे 2.5 लाखापेक्षा जास्त उत्पन्न आहे, या महिलेकडे चारचाकी वाहन आहे, अशा महिलांनाच ते तपासणी केली जाणार आहे. म्हणजे ज्या महिलांची तक्रार आलेली नाही त्या महिलांना काहीही करायची गरज नाही, म्हणजे त्यांची जी तपासणी आहे ते होणार नाही, छाननी होणार नाही, तर सरसगट छाननी होणार नाही असं पण त्यांनी सांगितलं की फक्त ज्या महिलांच्या स्पेसिफिक तक्रारी आल्या त्याच महिलांचे अर्ज हे तपासले जाणार आहेत. आणि त्यांनी असं पण सांगितलं की मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी असं पण सांगितलं की जे 2100 रुपयाचा हप्ता आहे ते आता अर्थव्यवस्थेमध्ये तुम्हाला ते मांडलं आहे, 1400 कोटीची तरतूद केलेली आहे आणि ते पैसे तुम्हाला म्हणजेच मार्च नंतरच भेटणार आहेत. आणि आदिती तटकरे यांनी असं पण सांगितलं की वारंवार 2100 रुपये कधी भेटणार हा प्रश्न विचारला जात होता, पण आदिती तटकरे यांनी असं सांगितलं की जे अर्थसंकल्पात जर तुम्हाला हे विषय मांडायचे असतील तर वर्षभरात 2 वेळेसच ते मांडता येतात आणि त्यामुळे आता जर तुम्हाला 2100 रुपयाचा हप्ता जर यायचं वाढ पाहायची असेल तर तुम्हाला मार्च पाहावा लागणार आहे, कारण मार्चच्या अर्थसंकल्पामध्ये हे 1800 1400 कोटीची तरतूद ही लाडक्या बहिणी योजनेसाठी केलेली आहे असं पण त्यांनी म्हटलेलं आहे. तर लाडक्या बहीण योजनेचे अर्ज नवीन भरण्यासाठी सध्या पोर्टल बंद आहे, कारण मेंटेनन्समध्ये काम चालू आहे आणि लवकरच हे अर्ज नवीन माता भगिनींसाठी खुले केले जाणार आहेत आणि ज्या माता भगिनींची तपासणी बाकी होती त्यांचीसुद्धा तपासणी करून त्यांच्या बँक खात्यामध्ये पैसे जमा होण्यास सुरुवात होणार आहे. तर माता भगिनींनो, लाडक्या बहीण योजनेसंदर्भात आज महत्त्वाचं अपडेट हे आदिती तटकरे यांनी दिलेलं आहे आणि त्यांनी असं पण सांगितलं की लाडक्या बहिणीचे जे निकष आहेत ते बदलणार नाहीत, कुठलाही बदल केला जाणार नाही आणि लाडक्या बहीण योजनेचं जे निकष आहेत ते पहिलेच आहेत, जे JR आहे त्यावरती आम्ही कुठलाही बदल केला नाही, पण जे आम्ही हमीपत्रात दिलं होतं त्याच्या व्यतिरिक्त ज्या महिलांनी लाभ घेतला त्याच महिलांना आता पैसे पडणार नाहीत, त्यांचे अर्ज तपासले जाणार आहेत. ज्यांची तक्रारी गेल्यात त्यांची, जर तुमची तक्रार गेली नसेल तर तुमची कुठलीही तपासणी होणार नाही असं पण आदिती तटकरे यांनी सांगितलं. आणि ते अशा पण म्हटल्या की लाडक्या बहीण योजनेचे जे अर्ज जे JR आहे त्या JRमध्ये आम्ही कुठलाही बदल केला नाही, पण त्या JRमध्ये ज्या महिलांनी चुकीची माहिती भरून पैसे घेतलेत आणि त्यांची तक्रार आली अशाच महिलांचे फॉर्म हे पडताळणी केले जाणार आहेत आणि त्यांचे अर्ज बाद केले जाणार आहेत असं पण त्यांनी म्हटलंय. पण ज्या महिलांची कुठलीही तक्रार आली नाही, कंप्लेंट आली नाही, तर त्या महिलांना आम्ही ते अर्ज तपासले जाणार नाहीत, त्या महिलांचे अर्ज तपासले जाणार नाहीत असं आदिती तटकरे बालविकास मंत्री यांनी सांगितलेलं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे लाडक्या बहीण योजनेचे जे पैसे काही महिलांना पडले नाहीत तर ते पैसे कधी पडतील, तर त्या संदर्भात आदिती तटकरे यांनी सांगितलं की आता पहिला टप्पा देण्यास दिलेला आहे तो संपत आलेला आहे, आता येणारा दुसरा टप्पा आहे ते सुरू होणार आहे. त्या दुसऱ्या टप्प्यामध्ये ज्या महिलांचे जे अर्ज आहेत ते तपासून त्या महिलांना डबल पैसे पडणार आहेत. तर बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी असं सांगितलं. तर <clears throat> बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी असं पण सांगितलं की जे KYC संदर्भात जे अडचणी येत आहेत तर त्या जे KYCचं पोर्टल आहे ते म्हणजेच ते या लाडक्या बहीण योजनेसाठी केंद्र सरकारकडे मागणी केली आहे की KYC संदर्भात काही निकष असतील ते घेऊन ते KYCसुद्धा या पोर्टलद्वारे करण्याची शक्यता आहे असं पण आदिती तटकरे यांनी सांगितलेलं आहे. आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पण सकारात्मक उत्तर देत त्या बहीण योजनेचा जो जानेवारीचा हप्ता आहे तो संक्रांतीच्या अगोदर पडेल असं पण त्यांनी म्हटलेलं आहे. पण बघूया की लाडक्या बहीण योजनेचा जो हप्ता आहे तो कधी पडेल. काही माता भगिनींना लाडक्या बहीण योजनेचे पैसे पडलेले नाहीत, त्यांना सुद्धा पैसे पडतील असं शक्यता वर्तवली जात आहे. पण बघूया की लाडक्या बहीण योजनेचे पैसे हे कधी पडतील? तर तुम्हाला जर KYC संदर्भात काही अडचणी असतील, तुम्हाला जर KYC संदर्भात कशी KYC करायची त्या संदर्भात पण काही अडचणी असतील तर तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. आपल्या चॅनलवरती KYC संदर्भात व्हिडिओ टाकलेले आहेत, जेणेकरून लाडक्या बहिणीला आपण जे अडचणीला सामोरे जावे लागत होते ते सामोरे जावे लागणार नाही आणि लाडक्या बहीण योजनेसंदर्भात जे निकष आहेत ते बदललेले नाहीत आणि GRमध्ये जे आहे तेच आपण नियम ठेवलेले आहेत, त्यामध्ये कुठलाही बदल केलेला नाही असं अदिती तटकरे यांनी सांगितलेलं आहे. त्यांनी <clears throat> जे आदिती तटकरे यांनी असं पण सांगितलं की जी योजना आहे त्या योजनेमध्ये आम्ही कुठलाही बदल केलेला नाही आणि आम्ही बदल करणार नाही. त्या GRमध्ये जसा तसा तो GR आहे त्यामध्ये आम्ही कुठलाही बदल केलेला नाही आणि त्यामध्ये आम्ही कुठलेही बदल पण करणार नाहोत. आणि त्या संदर्भात असे आम्ही माहिती पण दिलेली आहे की GR हा तर आदिती तटकरे यांनी असं सांगितलं की जी तक्रारी आल्या त्या तक्रारीची जे
आपण कुठेही विदाऊट कंप्लेंट आम्ही स्क्रुटिनी इनिशिएट करत नाही आहोत. त्याच्यामुळे मी स्पेसिफाय केलेलं आहे.
तर अदिती तटकरे यांनी सांगितल्याप्रमाणे ते कुठलेही अर्ज तपासले जाणार नाहीत, फक्त ज्या महिलांच्या तक्रारी आल्या त्या महिलांचेच अर्ज तपासले जाणार आहेत.
की या पाच बाबी इन्कम टॅक्स म्हणजे उत्पन्नामध्ये जर वाढ झालेली असेल, 2.5 लाखाच्या पलीकडे जर कुठल्या लाभार्थ्यांचं उत्पन्न गेलं असेल तर ते आता त्या योजनेसाठी लाभार्थी म्हणून पात्र नाही आहेत. जर दुचाकीच्या वर जर कोणाची
तर आदिती तटकरे यांनी असं पण सांगितलं की ज्या महिलांचे आधी 2.5 लाखाचे कर्ज, 2.5 लाखाचे जे उत्पन्न होते पण आता त्यांचं 2.5 लाखापेक्षा कर्ज वाढलेलं आहे, अशा महिलांनी शासनाला अर्ज करून सुद्धा कळवलेलं आहे की आमचं वार्षिक उत्पन्न वाढलेलं आहे आणि आम्ही या अर्जासाठी म्हणजे या योजनेसाठी पात्र नाही आहात, आम्हाला या योजनेपासून बाद करावं, असं पण काही कंप्लेंट जे आदिती तटकरे यांच्याकडे आलेले आहेत त्यांनी या पत्रकार परिषदेमध्ये वाचून पण दाखवलेले आहेत. काही महिलांच्या घरी सरकारी नोकरी लागलेली आहे, त्यांनीसुद्धा आम्ही या योजनेसाठी अपात्र आहेत असं पण सांगितलेलं आहे. काही योजना जे महिला आहेत ते लग्न करून समजा परराष्ट्रात गेलेले आहेत म्हणजे परराज्यात गेलेले आहेत, त्यांनी पण जे शासनाला आहे ते कळवलेलं आहे की बाबा आम्ही माझं लग्न झालेलं आहे आणि आम्ही महाराष्ट्र सोडून बाहेर गेलेलो आहोत, आम्ही त्यासाठी अपात्र आहोत, असं पण त्यांनी काही लेटर त्यांच्याकडे आलेले आहेत, काही तक्रारी आलेल्या आहेत आणि याच्याबरोबर काही शासनाच्या तक्रारीसुद्धा आलेल्या आहेत जे की लाडक्या बहीण योजनेसंदर्भात आहेत. अशा लाडक्या बहिणीचे जे अर्ज आहेत ते बाद करण्यात येणार आहेत. लाडक्या बहीण योजनेसंदर्भात जे 5 मुद्दे आहेत ते 5 मुद्द्यावरती आपण नजर टाकूया की लाडक्या बहीण योजनेसंदर्भात जी चर्चा आहे, समजा काही लाडक्या बहीण योजनेसंदर्भात आदिती तटकरे काय म्हटलं ते पण आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर लाडक्या बहिणींना तर
जर ते इंटरस्टेट जर मॅरेजेस झालेले असतील तर ते आता त्याच्यासाठी पात्र नाही आहेत. सरकारी नोकरी लागली असेल तर ते पात्र नाही आहेत. आणि आधार कार्ड आणि बँकचं हे जर नावामध्ये फरक असेल आणि त्यांनी ती लक्षात आणून दिलेली आहे तर ते पात्र नाहीत. पण याच पाच बाबींवर आपण पॅन महाराष्ट्र जी आहे ती आपण त्या संदर्भातली योग्य ती पावलं उचलत आहोत.
तर आदिती तटकरे यांनी सांगितल्याप्रमाणे जर तुमचं महाराष्ट्रामध्ये लग्न झालं असेल आणि तुम्ही कर्नाटकमध्ये गेला असेल तर त्या महिलेलासुद्धा या योजनेचा लाभ भेटणार नाही असं आदिती तटकरे यांनी सांगितलं आहे. तर आपण आता एकदा जी योजना आहे त्या योजनावरती प्रकाश टाकूया की लाडक्या बहीण योजनेसंदर्भात काय माहिती होती, काय माहिती नाही ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तर माता भगिनी, लाडक्या बहीण योजनेसंदर्भात आतापर्यंत 6 हप्ते पडलेत आणि 6 हप्त्यानंतर आतापर्यंत कोणत्या महिलेला हप्ते पडलेत आणि कोणत्या महिलेला हप्ते पडले नाहीत ते पण या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेऊया. तर जे माता भगिनींनो, ज्या महिलांना आतापर्यंत एकही हप्ता पडला नाही त्या महिलांनी बँकेत जाऊन KYC करावी आणि ज्या महिलांना आतापर्यंत एक हप्ता पडला, 2 हप्ते बाकी आहेत, समजा 5 हप्ते पडलेत पण काही महिलांना एक हप्ता बाकी आहे, असे काही तक्रारी आहेत, त्या महिलांनीसुद्धा आता लाडक्या बहीण योजनेसंदर्भात जी माहिती आहे ती लवकरच पब्लिश होणार आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पण सांगितलेलं आहे की ज्या महिलांना पैसे पडले नाहीत त्यांनासुद्धा आता लवकरच ते पैसे पडतील. पहिला टप्पा पडलेला आहे, दुसरा टप्पा यायचा बाकी आहे आणि ज्या राहिलेल्या महिला आहेत त्यांनासुद्धा आता येणाऱ्या दुसऱ्या टप्प्यामध्ये पैसे पडणार आहेत. तर त्या संदर्भात लाडकी बहीण योजनेसंदर्भात आदिती तटकरे यांनी पण ही माहिती सांगितलेली आहे आणि या संदर्भात पण खूप व्हिडिओ व्हायरल झाले. त्या संदर्भात जे चौकशी आहे ते चौकशीसुद्धा करायला चालू आहे. आणि लाडक्या बहिणी जी योजना आहे ते सर्वसामान्यासाठी, ज्या महिला आहेत त्यांच्या सबलीकरणासाठी, त्यांच्या जे आर्थिक बाजू आहे ते कमकुवत आहे ते ही मजबूत करण्यासाठी या योजनेची सुरुवात केलेली आहे महाराष्ट्र शासनाने. आणि या जी ही योजना आहे ती सर्वसामान्यासाठी आहे, पण काही महिलांना 6वा हप्ता पडला आणि सातवा हप्ता होता तो पडलेला आहे आणि <clears throat> सातवा हप्ता आहे तो 2100 रुपयाचा पडणार की 1500चा पडणार हे एक प्रश्न सगळ्या माता भगिनींना पडलेला आहे. पण लवकरच याचं काय असेल ते निर्णय होणार आहे. पण सध्या तर 1500 प्रमाणेच पैसे पडायला चालू आहेत आणि कोणत्याही महिलेला आता ज्या महिलांना पैसे बाकी आहेत त्यांना 1500 रुपयाप्रमाणेच पैसे पडणार आहेत. त्या संदर्भात काही डाऊट असतील तर तुम्ही कमेंट करायला अजिबात विसरू नका. तर लाडक्या बहीण योजनेसंदर्भात महत्त्वाचे अपडेट आणि महत्त्वाची माहिती पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला काही डाऊट क्लिअर करण्यासाठी आपल्याला तुमचे विषय मांडण्यासाठी सोपं होऊन जाईल. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. लाडक्या बहीण योजनेसंदर्भात महत्त्वाचे अपडेट आणि महत्त्वाची माहिती पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.